महाराष्ट्र इमारत व अन्य निर्माण कार्य के मजदूरों को प्रशासन से मिल रही सुविधाओं के बीच में रोड़ा बन रहे अधिकारियों व कर्मचारियों के विरुद्ध आक्रामक भूमिका अपनाते हुए शिवसेना किसान आघाड़ी के नेता वसीम देशमुख ने हिंगोली में स्थित निर्माण कार्य मजदूर लाभार्थी विभाग के गोदाम पहुंचकर वहां मौजूद अधिकारियों व कर्मचारियों की जमकर क्लास लगा दी। वो इस विभाग से जुड़े लोगों पर गरीब मजदूरों को मुफ्त में दी जाने वाली किट के लिए पैसे लेने का आरोप लगाते हुए किट के लिए पैसे मांगने वालों को चप्पल से मारने की बात लाभार्थियों से कही। वो चल रहा भ्रष्ट कारोबार तुरंत रोकने की मांग की। इस समय बड़ी संख्या में निर्माण कार्य करने वाले मजदूर, लाभार्थी व अन्य लोग उपस्थित थे।
मिनिटं जरा आपण सगळेजण इथं बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारी कल्याण मंडळाच्या, कल्याणकारी मंडळाच्या या गोडाऊनमध्ये आहोत की जिथे कामगारांसाठी, गोरगरिबांसाठी शासनाच्या वतीने या पेट्यांचं वाटप करण्यात येतं. आज या कार्यालयाच्या इथल्या अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या वारंवार तक्रारी येत असताना आज आमचा संयमाचा बांध फुटला आणि आज आम्ही इथं या स्थळाला भेट दिली. भेट दिल्याच्या नंतर आम्हाला असं आढळून आलं की इथं प्रत्येक माणसाच्या कमीत कमी 5-5, 6-6, 7-7 चक्रा झालेल्या आहेत. हे लोक सर्व याचे साक्षीदार आहेत. माझ्या माता भगिनी बांधव आहेत माझे. इथं एकेकाच्या 7-7, 8-8 चक्रा झालेल्या आहेत. इथं पैशाची मागणी होत आहे. पेट्या देण्यासाठी 1,500-1,500, 2-2 हजार रुपयाची मागणी होत आहे. ज्यांचे पैसे देण्यात आलेले आहेत त्यांना तात्काळ लगेच पेटी वाटप होत आहे. ज्यांनी पैसे दिले नाही त्यांना 5-5, 6-6, 7-7, 10-10 वेळेस चक्रा मारावं लागतात. अधिकारी अरेराव्याच्या भाषा करतात, लोकांना धक्काबुक्की करतात. इथं आम्ही यावेळेस ज्यांना यांना जाब विचारला तर हे उडवाउडीची उत्तरं द्यायलेत. इथल्या माझ्याकडे काही पावत्या आहेत, मागच्या 2-2 महिन्याच्या पावत्या आहेत, ज्यांना 2-2, 3-3, 4-4, 5-5 चक्रा झाल्यात, ज्यांना पेट्याच्या वाटप व्हायला पाहिजेत होतं, पण यांना निव्वळ चक्रा मारायला लावत आहेत. आज इथं आलो तर म्हणतात आमच्याकडे माल नाही, गाडी रस्त्यानं आहे म्हणतात, गाडी फेल झाली म्हणतात. जिथून त्यांची गाडी निघली तिथं आम्ही फोन लावला तर ते म्हणतात आमच्यातून गाडी निघाली. त्याला म्हणलं तुमची गेट पास द्या, जिथून गाडी निघली तर त्यांच्याकडे उत्तर नाही. सगळे अधिकारी इथून पसार झालेले आहेत. यांचे जे कर्मचारी आहेत फोन उचलत नाहीत. माझी सगळ्या माता भगिनीला, कामगार बांधवांना विनंती आहे, याच्यानंतर माझा नंबर सगळेजण लिहून घ्या. माझे माणसं इथं आहेत, माझे माणसं इथं आहेत, तुम्हाला माझा नंबर देतील. कोणी जरी तुम्हाला पैशाची मागणी केली तर त्याला तिथंच मारा तुम्ही धरून. हा माल यांच्या बापाच्या घरचा माल नाही आहे, हा गोरगरिबांचा माल आहे, कष्टकऱ्यांचा माल आहे, शासनाचा माल आहे. याच्यानंतर जर तुम्हाला कोणी पैशाची मागणी केली तर मला फोन लावा तुम्ही. तुम्हाला भ्यायचं कारण नाही, भीती बाळगायचं कारण नाही, मी तुमच्या सोबत आहे.
सर, सकाळी असं.